आम्ही निघालोय, फायनली आम्ही निघालोय.
हे गाईस, कसे आहात तुम्ही? तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय जरा फिरायला, चौघी बहिणी आणि ही त्यांची छोटी छोटी मुलं. तर काय सकाळी काय झालं सांग दीदी सकाळी?
हाय. सकाळपासून बापरे, कसं आवरून तयार झालं ना.
म्हणजे आम्ही एक वाजला आम्हाला जायला. चला तर आम्ही तुम्हाला डायरेक्ट आता भेटतो बाहेर.
आता फायनली आमची ऑटो आलेली आहे, आम्ही निघतोय आता.
तर आता आम्ही ऑटो केली आहे आणि आम्ही ह्या ऑटोमध्ये आहोत. मी आहे, रिया आहे, दीदी आहे आणि स्पंदन आहे आणि शीतल दीदी, कपूल दीदी आणि आपले छोटे मोठे सगळे छोटे छोटे त्या दुसऱ्या ऑटोमध्ये आहेत. तर आमचा प्लॅन आज असं होता की आम्ही स्नो पार्कला जाणार होतो पहिले आणि मग नंतर मॉलमध्ये जाणार होतो. तर आता हे लहान सगळे आहेत, त्याच्यामुळे आम्हाला उशीर झाला तयार व्हायला. तर आता वाजलाय दीड. तर आता बघूया कसा प्लॅन होतोय. आता चाललोय पहिले स्नो पार्क. ही रिक्षा बघा किती मस्त सजवली काकांनी.
झोपलेली ती.
हा, तर आता आम्ही ऑटोने आलोय. हे दुसऱ्या रिक्षामध्ये होत्या आणि स्क्रू आहे मध्ये.
हाय, हवा तू.
तर आता आम्ही आलोय, आता बघूया जाऊन आम्ही सगळे बुकिंग वगैरे. हाय स्पंदू. तर आता आमचे तिकीट्स काढले, दोन पंचावन्नचे आहेत, त्यामुळे आम्ही आता बाहेर चाललोय. आता आम्ही बसणार आहोत. तर आम्ही हे गेम खेळाय तर आता हे गेम खेळायचेत का आपल्याला? तर आता आम्हाला वेटिंग आहे एक हवा. तर आम्ही आता एक हवा काय करणार, त्यामुळे आम्ही आता इथेच थांबलो आतमध्ये गेम झोन मध्ये. आणि आता इथे बसलो आम्ही, पिझ्झा ऑर्डर केला. आता एक तास बसायचं आहे आम्हाला. स्पृहा स्पृहा खूप एक्सायटेड आहे.
Are you excited?
Yes.
तिला स्नो मध्ये खूप मस्ती करायची आहे.
हा.
या काय काय करणार आहे स्पृहा तू?
बॉल, स्नो बॉल थ्रो करणार आहे.
वाव, आणि थ्रो कोणावर करणार आहे?
ते सिक्रेट आहे.
आईस स्केटिंग करणार ना?
हा.
आईस स्केटिंग आणि आम्ही
हे ह्या साईडला का?
पण दोन्ही नाही लावायचं.
ए, तू छोटी आहे का मोठी आहे?
मोठी.
ओ.
आता आपल्याकडे कोण येणार आहे?
आणि आता आम्ही करणार हा एकदम सिम्पल आहे आणि तो आमच्यासाठी आहे, चौघींसाठी.
स्पृहा, इकडे ये तू. म्हणजे सावी आणि तू एका बाजूला बसा. तुला पण देणार आहे.
हे आहे सावीसाठी आणि स्पृहा दीदीसाठी.
गरम आहे, it's hot, very very hot. तू काय शूट करते?
मग
सावी, गरम आहे बेटा.
थांबशील पाच मिनिटं? गरम आहे हा.
Wait, wait.
Okay, तर तिकडे बघ, हे आहे चिकन वाला पिझ्झा आहे.
काय भात नाही मग खा नॉर्मल वाला.
चिकन बार्बिक्यू.
नाही, काहीच नाहीये.
बार्बिक्यू आहे चिकनचा हा. सावी
खा ना, एवढा मन जाते तर कशाला खा, बाहेर गेल्यावर काय नाही होत.
तो वाला पाहिजे, तो स्पायसी तिखट आहे खूप.
तो स्पायसी हा तुझ्यासाठी ऑर्डर केला सोनू. बरं दे तिला तिखट तर तिखट खाऊ.
तर आता हा मी पिझ्झा खातोय.
खाऊ नको, हे जास्त खाऊ नको पहिला.
पिझ्झा खूप चांगला आहे टेस्टला. आणि आमच्या स्पंदनचे शूज बघा, खूपच मोठी साईज आहे स्पंदनसाठी. आणि इकडे आमची स्पृहा एकटीच घालतीये तिचं.
बिग गर्ल झाली आता.
तेच ना होते.
तेव्हा सावी येते.
अरे आम्ही आता आतमध्ये आलोय स्नो मध्ये आणि आम्ही <laughs> मला आता थंडी वाजली. आत्ताच मला खूप थंडी वाजली. तसा हा छोटा आहे खूप snow park. ते बोलले फॉर्टी मिनिट्स इथे थांबायचंय. मला वाटत नाही मी पाच दहा मिनिटं तरी थांबून येते, एवढी थंडी लागते. आता स्पृहा आणि मीच राहिले, बाकी सगळे बाहेर गेले थंडीने. आता आता माझ्या दोन बहिणी आल्या, तिथले ती बाहेर गेले आणि स्पंदन बारीक आहे त्यामुळे खूप डेंजर. बाय. आता या दोघी आल्यात, आम्ही खूप एन्जॉय केलाय.
Where is my girl? Where is my daughter?
तुझी डॉटर खूप एन्जॉय करते, राईड वर आहे सारखी.
Hi.
आता आता तुम्ही दोघी चालल्यात, आता ह्या दोघी राईड वर
स्पंदन रडायला लागला म्हणून आम्ही बाहेरच थांबलो.
आता ही राईड वर जाणार आहे. ए, ए, आली बा, आली बा, आली बा.
दीदी कारण
ए, पाय टेकू नको, पाय नको टेकू. तिच्या वजनाने हिच्या माझी हवाच गेली. आणि सावीचे एक्साइट बघा, सावी परत आली आहे बाहेर थंडीने कापायला लागले सगळे आता खूपच जास्त थंडी. बघा थंडी किती आहे. आता माझं आणि स्पृहाचं नाक बघा कसं झालंय. आम्ही बाहेर आलो, खूप आता गार लागलं. कसं वाटलं तुला?
छान
सर्वात जास्त धमाल स्पृहाने केली. तिचा नोज बघा कसा लाल झालाय.
Red red. आ तर आता आम्ही बाहेर निघालोय. पाच मिनिटं होते तेव्हा मी आणि स्पृहा बाहेर निघालो, बाकी सगळे दहा दहा मिनिटात बाहेर आले होते. तर आम्ही आता निघालो, आता आम्ही चाललोय मॉलला. आणि snow park बघितला, पण जास्त मोठा नव्हता, खूप छोटा होता. म्हणजे एकच राईड होती, दोन राईड होत्या. एक मध्ये आम्ही मोठे पण बसू शकत होतो आणि तो छोटा होता. दुसरी राईड होती त्याच्यामध्ये फक्त लहान मुलंच बसू शकत होते, म्हणजे एवढा मोठा नव्हता, पण ठीक आहे, मजा आली. आता मॉलला, आता आम्ही snow park आलोय, आता मॉलमध्ये जाणार आहोत, तर शॉपिंग वगैरे करायची. तर चला, हा व्लॉग जरा मोठा होणार आहे, तर तुम्ही हा व्लॉग पूर्ण बघा नक्की.
मस्त
ऑटो आली नाहीये आमची अजून एक दीदी वगैरे त्यात आहेत, त्यामुळे ह्या तिघी जणी आता अशा बसल्या तिथे.
आम्ही वेट करतोय आता.
संतन झोपलाय, तिला किती बरं वाटतंय.
बरं नाही वाटत आहे, हा झोपताय घेऊन.
आमच्याकडे येतच नाही तो, नाही तर आम्ही त्याला घेतला असता. हो
वरती आहे बळा.
ये.
Upstairs upstairs.
कसं वाटतंय तुम्हाला इकडे मॉल्स मध्ये?
चांगलं वाटत.
तिकडे हे पण आहे
श्वेता, मला ना खरंच खूप छान वाटतंय, मस्त एन्जॉय करतोय आम्ही.
आणि हे अरे भटजी पण आहे यार मॉल मध्ये. म्हणजे काय कशाला मॉल मध्ये लोक भविष्य बघतायत.
काय दिवस आले.
एच अँड एम ए आहे इथे.
अरे एच एम तर आपल्या इथे पण आहे ना, एच एम आपल्या इथे खोपोलीमध्ये.
आपल्याकडे कुठे आहे ग? खोपोलीमध्ये एच एम.
खोपोलीतले एच एम एक नंबर.
काय मिळतं खोपोलीच्या एच एम ला?
एच एम सुपर मार्केट आहे खोपोलीतलं सगळं.
दीदी,
त्यांना सलून इथं.
ए दीदी काय म्हणते माहितीये का, खोपोलीमध्ये एच एम आहे. मी म्हटलं काय? बोलत अरे आपलं सुपर मार्केट.
आता
हे बघ, लहान मुलांना घेऊन फिरणं ही सोपी गोष्ट नसते, आज मला समजलं.
की सेक्शन मध्ये जा.
छान आहे ना? नाही नाही.
हा, ए ए स्पंदू, हे बघ मामा काय करते, हे बघ मामा काय करते. हा बघ, हा मस्त वाटतोय
करत आणि स्पंदन पण, स्पंदन स्वतःची शॉपिंग करते. हाय स्पंदू, स्पंदू ये. एवढे फिरलो तर आम्ही काय शॉपिंग केलीच नाही. असं ह्यांना उचलून शॉपिंग करायला लागत होती, त्याच्यामुळे आम्ही खूप दमलो. सावी थोडी चालते का? का ग? पण का ग?
पाय दुखते.
बघा काय बोलते, पाय दुखतील. चला आता घरी जाऊ.
आता आम्ही घरी आलो. आता आम्ही खूप मजा. भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. Please like, share and subscribe.
Subscribe
मला पण बोलायचं. शेअर करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा विसरू नका.
विसरू नका. Bye bye.